नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आकांक्षित अशा धाराशिव जिल्ह्यातील तसा पाहिलं तर आकांक्षित अशाच परांडा भूम वाशी मतदारसंघाचे आमदार असलेले, काही काळ नामदार राहिलेले डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत परत मतदारसंघात दौरे करतील का, मतदारांशी संपर्कात राहतील का की नाही, याबाबत उलटसुलट चर्चा झडत असतात. आणि पारावर कट्ट्यावर त्याबाबत चर्चा घडत पण असतात. <clears throat> कारण 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर डॉक्टर तानाजी सावंत यांना एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या सध्या महायुतीचं जे मंत्रिमंडळ राज्यात सत्तेवर आहे त्यावर तानाजी सावंत नाराज असणं साहजिकच होतं. तानाजी सावंत हे तसे <clears throat> तापट तामसी स्वभावाचे म्हणून ओळखले जातात आणि त्यांना राग पण तेवढाच येतो आणि मग एकदा ते नाराज झाले की परत तिकडं ते ढुंकूनही पाहत नाहीत असं त्यांच्या आसपास वावरणारी लोकं सांगत असतात. आणि म्हणूनच <clears throat> त्यांनी आता 2-3 विधानसभेची अधिवेशनही पार पडली, पण ते विधानसभेच्या अधिवेशनात पण कुठं दिसल्यासारखं जाणवलं नाही. पण ते असं करून ते तसं पाहिलं तर परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघावर ते त्या मतदारसंघातील मतदार आणि जनतेवर अन्याय करतात असंच म्हणावं लागेल. डॉक्टर तानाजी सावंत यांचं मूळ गाव सोलापूर जिल्ह्यातील वाकाव. त्यांचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण सोलापूर जिल्ह्यात पार पडलं. त्यानंतर त्यांनी अभियांत्रिकीला प्रवेश घेतला. सुरुवातीला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधला डिप्लोमा हे केल्यानंतर ते कराडला त्यातली पदवी घेण्यासाठी त्यांनी तिथं शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि तेथून त्यांनी बॅचलर ऑफ इलेक्ट्रॉनिक्स ही पदवी प्राप्त केली. त्यानंतर ते <clears throat> आपलं करिअर घडवण्यासाठी पुण्यात आले. पुण्यात त्यांनी काही राजकीय नेते आणि शिक्षण सम्राटांबरोबर बराच काळ काम केलं आणि त्यातून मग त्यांनाही आपणही राजकारणात यावं, आपलीही शिक्षण संस्था असावी अशी इच्छा त्यांच्या मनात दाटून येत होती आणि मग त्यांनी त्या दिशेनं आपली पावलं टाकण्यास सुरुवात केली. गेल्या जवळपास 25 वर्षापासून त्यांचे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे राजकारणात, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात आहेत. काही काळ समाजवादी काँग्रेस, त्यानंतर शिवसेना असं त्यांचा पक्षप्रवेश राहिला आहे. बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेत त्यांचं वलय पण होतं. त्यांना 2 वेळेस बाळासाहेबांनी माढा मतदारसंघातून विधानसभेचं उमेदवारी पण दिली होती, पण दोन्ही वेळेस त्यांचा पराभव झाला. तर ते एकदा जिल्हा परिषदेवर पण निवडून आले होते. आणि शिवाजी सावंतांमुळं आणि इकडं धाराशिवच्या माजी आमदार, परंडाचे माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या आग्रहास्तव डॉक्टर तानाजी सावंत हे राजकारणात त्यांनी प्रवेश केला आणि शिवसेनेत त्यांनी प्रवेश करून थेट यवतमाळच्या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून आपण निवडणूक लढवतो आणि जिंकूनही येतो असा निर्धारानं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं. त्यांनी त्यांना उमेदवारी दिली आणि पुणे, सोलापूर, धाराशिव इथून जवळपास 300-325 किलोमीटर असलेल्या यवतमाळ या जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून ते भरघोस अशा मतानं निवडून आले. त्यानंतर त्यांचा व देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस पहिल्या वेळेस मुख्यमंत्री झाले होते, त्यांच्या त्या पहिल्या वेळेसच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातील शेवटच्या काही महिन्यासाठी डॉक्टर तानाजी सावंत हे मंत्री झाले आणि त्यांनी त्यांना जे खातं मिळालं जलसंपदा, त्याचं उल्लेखनीय असं परांडा मतदारसंघात कार्य पण करून दाखवलं. पुढं 2019ला ते परांडा भूमवाशी मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत ते विजयी झाले. <clears throat> आणि मग 19ला ज्यावेळेस शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांची महाविकास आघाडी झाली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्याही वेळी तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. आणि मग त्यांनी प्रण करून मातोश्री सोडली की इथून पुढं आपण मातोश्रीची पायरी चढणार नाही, असा त्यांनी हे केला होता. आणि त्यावेळेसपासून ते आजपर्यंत ते मातोश्रीची पायरी चढले नाहीत. आणि मग काही काळानंतर, जी साधारण 2-1 वर्षानंतर ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या मनात बंडखोरीचे विचार सुरू झाले, त्यावेळेस तानाजी सावंत यांनी त्यांना सहकार्य करण्याचं हे केलं. हे सहकार्य करताना पण तानाजी सावंतांच्या डोक्यात राजकारणात फार मोठं काही पद वगैरे मिळवायचं हे नाही, मंत्रिपदापर्यंत ठीक आहे एवढंच होतं. पण आपली जी जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ आहे आणि त्यामार्फत आपण जे अभियांत्रिकी विविध महाविद्यालयाचं संचलन करतो, ते आपलं JSPM हे अभिमत विद्यापीठ म्हणून त्याला मान्यता मिळावी हा त्यांच्या डोक्यात विचार होता. आणि ते करण्यासाठी आपल्याला मंत्रिमंडळात मोकळा हात हवा, यासाठी म्हणून मग त्यांनी एकनाथ शिंदे यांना सहकार्य केलं. आपल्या जवळचे पैसे खर्च करून आमदार फोडले, त्यांना सुरत मार्गे गुवाहाटीला नेलं आणि परत मुंबईत आणलं. आणि ज्यावेळेस एकनाथ शिंदे राज्याचे मंत्री झाले, तानाजी सावंत त्या मंत्रिमंडळात एक सदस्य होते आणि चांगलं असं आरोग्य खातं त्यांना एकनाथ शिंदेंनी दिलं होतं. या खात्याचाही त्यांनी कसा कारभार केला हे सर्व श्रुत आहेच. पण असे हे तानाजी सावंत मध्यंतरी त्यांचे चिरंजीव ऋषीराज यांनी भाड्यानं विमान करून परदेशात जो दौऱ्याचा घाट घातला होता, त्यावेळेस मुलाचं अपहरण झालं अशी तक्रार ह्या माजी मंत्री आणि आमदार असलेल्या पिता डॉक्टर तानाजी सावंत यांनी पुणे पोलीस पोलिसात दिली होती आणि त्याचाही वेगळा एकंदरीत या धावपळीचा सतत चर्चेत राहणाऱ्या आणि उगाच डोक्याला ताण स्वतःच करून घेणाऱ्या डॉक्टर तानाजी सावंत यांना मग मार्च एप्रिलमध्ये हृदयाचा त्रास जाणवू लागला. त्यांची अँजिओग्राफी करण्यात आली आणि त्यांच्या हृदयात रक्तवाहिन्यात अवरोध असल्याचं दिसून आलं आणि त्यामुळं रुबी हॉलला त्यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली. अँजिओप्लास्टीच्या शस्त्रक्रियेनंतर त्यांना काही काळ आराम घेणंही त्यांना गरजेचं होतं. त्यांनी तो आराम घेतला. त्यामुळं जास्त बडबड नाही, कुणावर नाराजी नाही की कुणावर आनंद व्यक्त करणं नाही, असं काही त्यांनी केलेलं नाही. परवा परंडा भागातील एक पत्रकार आणि परंडा भूम तालुक्यातील काही मंडळी तानाजी सावंत यांना कात्रज येथील निवासस्थानी भेटली. त्यावेळी तानाजी सावंत यांनी आपण आता तब्येत आपली ठीक झालेली आहे, आपण लवकरच मतदारसंघात दौऱ्याला येणार असल्याचं सांगितल्याचं एका पत्रकारानं आपल्या समाज माध्यम अकाउंटवर गेल्या आठवड्यात टाकलं होतं. आणि खरंच त्यांनी यावं, आपल्याला ज्या विश्वासानं मतदारांनी मतदान देऊन 2 वेळेस विधानसभेवर निवडून दिलं आहे त्या मतदाराशी त्यांनी प्रतारणा करू नये. त्या मतदारांशी आपली नाळ कायम जुळलेली राहील याचं ह्याकडं त्यांनी खास लक्ष द्यावं. आता इकडं त्यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांनी शिवसेनेचा संपर्क प्रमुख आणि त्याचा राजीनामा दिला असून त्यांच्या राजीनाम्यानंतर असंख्य शिवसैनिकांनी एकनाथ शिंदेंची शिवसेना सोडल्याची वृत्त येत असतात. आता शिवाजी सावंत नेमकी काय भूमिका घेतात याकडेही धाराशिव जिल्ह्यासाठी वरदान असलेला निम्न तेरणा उपसा सिंचन प्रकल्पाच्या दुरुस्तीच्या कामाचा काल शुभारंभ जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करजखेडा तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथे पार पडला. जवळपास 113 कोटी रुपये खर्च होणाऱ्या या दुरुस्ती कामाबरोबरच या उपसा सिंचन योजनेचं पाणी बंद नळाद्वारे शेतीला द्यावं अशी मागणी होत असून ती मागणी पण पूर्ण व्हायच्या मार्गावर आहे. आणि या प्रकल्पाचा बरोबरच मराठवाड्याचं हक्काचं असं राहिलेलं 16 TMC पाणी पण आपण लवकरच मराठवाड्याला मिळवून देऊ, अशी घोषणा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल कार्यक्रमात केली. या कालच्या दौऱ्यात पत्रकार परिषदेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सतत टीका करून आरक्षण मिळणार आहे का असं मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केलेली आहे. आता या टीकेला मनोज जरांगे पाटील, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील कसं आणि काय उत्तर देतात? आपला एक मराठा बांधव जो की देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात आहे तोच असं जर टीका करत असेल तर त्याला त्याची धागा दाखवणार, त्याच्यावर त्याला उत्तर देऊन की मग त्यांचा नंतर कधी हिशोब करणार, हे आपल्याला येत्या काळात समजून येणार आहे. आज आता आपण इथं थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.